नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. हायकोर्टचा मोठा निर्णय, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार. या संदर्भामध्ये राज्य कर्मचाऱ्यांसाठी आला मोठा हायकोर्टचा निर्णय. तर चला स्पष्टीकरण करूया स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी हायकोर्टचा आला मोठा निर्णय. या स्वइच्छा निवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शनचा व ग्रॅज्युएटीचे लाभ. तर चला पाहूया याबाबतची सविस्तर माहिती. त्यापूर्वी Active Education चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि ही बातमी आपल्या मित्रांनाही शेअर करण्यास विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या इतर मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी आता खूप महत्त्वाची ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार हायकोर्टाने राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक मोठा निर्णय दिलेला आहे आणि हा निर्णय राज्य कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युएटीच्या संदर्भात आहे. कर्मचाऱ्यांना देखील पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा लाभ मिळवण्याचा अधिकार असल्याचा निर्वा निर्वाळा यावेळी दिलेला आहे आणि म्हणून स्वेच्छा निवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळणार नाही असे शासनाचे मत होते. त्यामुळे स्वेच्छा निवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान या याचिकेवर माननीय न्यायालयाने सुनावणी घेतली असून या प्रकरणात महत्त्वाचा निकाल दिला आहे. या याचिकेवर खंडपीठाने सुनावणी घेतली आणि कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल दिला. यावेळी याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी याचिकाकर्त्यांची पात्रता सेवा पूर्ण केल्यानंतर सेवा स्वेच्छा निवृत्ती घेतलेली घेतली असल्याचे म्हटले होते. त्यामुळे सदर सेवानिवृत्त कर्मचारी पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा लाभ घेण्यास पात्र असल्याचे वकिलाचे म्हणणे होते. दरम्यान हाच युक्तिवाद माननीय न्यायालयाने ग्राह्य धरला आणि कर्मचाऱ्याच्या बाजूने निकाल दिला आहे आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना आता पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या लाभासाठी पात्र असल्याचे सांगत सरकारची मनमानी करणाऱ्या आदेशाला रद्द करण्याचा निकालही दिलेला आहे.
त्यामुळे आता सदर कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार असून त्यांना देखील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे पेन्शनचा आणि ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे. हायकोर्टच्या निकालानंतर सदर कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर मोठे समाधान आणि आनंदाचे भाव पाहायला मिळाले. भेटूया नवनवीन व्हिडिओसह Active Education YouTube चॅनलवर. तोपर्यंत आनंदी राहा. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.